नमस्कार मंडळी, तर तयारी वगैरे झाली आणि येऊ गेलो कॉलेजात. तर मंडळी, वाटेत भेटली आपल्या महाराष्ट्राची लाल परी म्हणजे आपली एस टी. तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिसतली तुमका, तरी महाराष्ट्राची आज जान आणि कोकणाची आज शान. तर मंडळी, वाटेत भेटता आमका एअरपोर्ट. तर हे खयचो एअरपोर्ट? तर ह्यो आपलो सिंधुदुर्ग एअरपोर्ट म्हणजेच चिपी एअरपोर्ट. तर मंडळी, बघू शकताच कसलो भारी बनवल्यानी हा. रोज येतो आम्ही एअरपोर्टला प्रदक्षिणा घालून, कारण मालवणाला जाणारा रस्तो ह्यो एअरपोर्टच्या कडेकडेन जाता. तर येऊन पोचलो कॉलेजात. तर मंडळी, आज आमका सरांनी इलेक्ट्रिक वायर जॉईंटला सोल्डिंग करूक शिकवल्यानी. सोल्डिंग वगैरे केलंय, मग गेलो नाश्ता करू. तर आमचा कॉलेज सुटता संध्याकाळी पाच वाजता. कॉलेज सुटला आणि येऊ गेलो घराकडे. तर मंडळी, आज आम्ही येलो कुमारवाट मार्गे. तर वाटेत दिसली ॲक्सिडेंट झालेली गाडी. बघले तर लय डेंजर ॲक्सिडेंट झाला होता. अंगावर येलो काटो. ड्रायव्हरचा काय झाला असता ह्यो विचारच करून. एका मित्राकडे केले चौकशी तर कळला अर्टिगा गाडीबरोबर झाला.